ओम साईराम मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आपण चाललो आहे मुंबई ते शिर्डी, म्हणजेच चेंबूर ते शिर्डी पालखीसह पदयात्रा. तर आजचा दिवस आहे आपला सहावा आणि आपण आता आगासखिंडवरून निघालो आणि आता सिन्नर घाटाच्या पायथ्या गाव. आता नाश्त्यासाठी पालखी थांबलेली आहे. तर आजचा ब्लॉग इथूनच सुरुवात करतो. तर आपले जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असत तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता जाऊया आपल्या पालखीजवळ थेट, कारण आपल्या पालखी या ठिकाणी आता थांबलेली आहे. आजूबाजूला मस्त अशी शेती आहे बघा, एक नंबर. ह्यांच्या ह्या गावात आलाच ना तुम्ही, म्हणजे नाशिक साईडला, तर घराच्या आजूबाजूला शेती असतात, एक नंबर वातावरण असतात, गारेगार. आता रात्री सोळा सेल्सिअस असं तापमान हवामान होता आणि आता जवळजवळ सतरा ते अठरावरच गेला. तर थंडी जर भरपूर अजून परत ऊन लागता तरी पण थंडी हा. तर आता जाऊया पालखीचं जवळ. हा आपला शिर्डीचा रोड आणि इकडे पालखी थांबली आहे या घरामध्ये. हे बघा, इकडे जाऊन सर्वजण बसले आहेत. साईराम भाऊ, साईराम. इकडे बसले आहेत सर्वजण. पा नाश्त्यासाठी आहे दाल पकवान. हे बघा, साईराम दाल पकवान. हे बघा, आज पकवान खायचं आणि त्यानंतर घाट चढल्यानंतर कोकण सरबत. हे बघा, सिन्नर घाट चढल्यावर.
प्रसाद खायला पहिले दोन जण बसले लाईन.
<laughs> ओम साईराम.
हो साईराम, साईरामला पण दाखवा.
आ
पहिले आम्ही नाश्ता केला डायरेक्ट.
तर आता जरा बाबांना प्रसाद दाखवणार, त्यानंतर आपण खाऊया. चला साईराम.
पालखी निघाली आणि आपण पण आता निघूया. हे बघा, आता डायरेक्ट सिन्नर घाटाच्या पायथ्याशी आपण भेटू, कारण तिथे नारळ पाणी द्यायचं आहे, तर देऊया आणि आपण निघून जाऊया. चला, ओम साईराम. पालखी आली आहे सिन्नरच्या घाटामध्ये आणि आता घाटात घाटांचं पूजा होणार घाटन देवीची आणि त्यानंतर पालखी पुढे जाणार आहे. गाणं चालू आहे त्यामुळे आता मी बोलत नाही बोलत नाही जास्त, कारण कॉपीराईट बसू शकतं. आता पूजा करूया आणि त्यानंतर आपण इथून निघूया. फ्लॅश चालू कर, फ्लॅश चालू कर. माधव माधव साईराम, पाणी घ्या, पाणी घ्या.
त्याला
मंडळींनो, आता आपण आलो आहे दुपारच्या स्पॉटला. गाडी लावली साईडला अशी मस्त शेतामध्ये. आजचा स्पॉट आहे. या साईडला महेशने गाडी लावली आहे. अशी काय आपल्या गाडीचा मागे कंडिशन आहे. इकडे राजूबाई आपला जेवण बनवतोय. राजूबाई, आज खाने के लिए क्या है? दाल चावल भाजी, चवली की भाजी, डाळ आणि भात. इकडे सर्वजण झोपणार आणि महेश भाऊंच्या गाडीत हे सर्व. हे बघा, एक पाण्याची टाकी. क्या मैं मैं क्या आचार्य हो क्या? हाँ, है आचार्य नहीं हो. इसने ये लोग ने हमको आचार्य बना दिया, क्या करेंगे. उधर मामा बैठे हैं. बॅग काढून ठेवले सर्व. हे बघा. तर चला आता पालखी याची वाट पाहूया आणि त्यानंतर पालखी आली की आरत होईल. त्यानंतर आपण जेवूया, आराम करूया. रोजसारखं संध्याकाळी आपल्याला संध्याकाळी स्पॉट कुठे?
मुसळगाव.
मुसळगाव. ओके, मुसळगावला डायरेक्ट. चला एम I D सीला जाऊया आता. मस्त चाय पितो आधी, गरमागरम आहे का आधी चाय बघूया तरी.
साडेसात लिटरची टाकी खाली जाऊया. आता जरा चायचा जुगाड होता का बघूया, राजूभाई करतो काय बघूया चाय, नाहीतर मग काय हॉटेलला जाऊन चाय पिऊया आणि पालखीची वाट बघूया. चला, ओम साईराम. साईराम साईराम. तर मित्रांनो साईराम, दुपारच्या स्पॉटवरून पुढे आलो आणि जरा पाणी द्याव्या, साईडला गाडी लावली आहे. हे बघा, आता पाणी द्याव्या एक टाईम आपण, कारण आपल्या गाडीत पाणी असतं, सवय झालेली आहे ती पाणी द्यायची. रात्रीच्या स्पॉटला पालख्या भरपूर आहेत या ठिकाणी. तर गाडी लावल्यात, म्हैसाची गाडी तिकडे आणि माझी इकडे. आणि आपलं जेवणाचं कुठे आहे ते बघूया. किचन कुठे आहे आपला? या हा है, ओके, इकडे किचन आहे आपला. तर आता बघूया काय काय बनलंय ते आपल्या किचनला. नूडल्स ए राजू भैया हो गया क्या? नाश्त्याचं काम चालू. हा तर मग तेल जाणार तेवढा. तर बघूया आता पालखी आलेली आहे आपली पण, हे बघा. आणि आतून तीन पालखी आहेत, एक दोन तीन. आणि पब्लिक बघा किती आहे ती. आणि हे भाऊ पण आहेत आपल्यासोबत, ते बघा. इकडे जेवण झालेलं आहे, फक्त पुऱ्या काढायच्या आहेत. आता पुऱ्या काढायला लावूया. साईराम साईराम. चला मंडळीनो, आरत झाली आहे. आरत का आपल्याला भेटली नाही, कारण आपल्याला पुऱ्या तळ्याच्या होत्या, त्यामुळे आरत नाही भेटली. पण आरत शेवटला घेता आली. तर आता मस्तपैकी जेवून घेऊया या साईडला. चला जाऊया पुरी श्रीखंड. आ यांना झोपायला घेणार की नाही तुझ्याबरोबर?
झोपायला घेणार ना, झोपायला घेणार ना.
हा
त्यांना शिर्डी मधून डायरेक्ट चेंबूर.
चेंबूर, हा चेंबूरला घेऊन जावा डायरेक्ट. एक आहे ह्या साईडला, एक आहे तो एक बसला आहे हे बघा घेऊन. तर चला तर मस्तपैकी आता जेवूया. जेवलाना आहे आपल्याकडे भात आहे, डाळ आहे, सोयाबीनची भाजी आहे, मस्तपैकी नळ्या आहेत आणि पुरी आहे आणि आम्रखंड आहे. ओके.